केंद्रामध्ये असलेले आमचे नेते देशाचे गृहमंत्री आणि सहकार्यता मंत्री, मंत्री। माननीय अमित भाईंचा लोणी दौरा निश्चित झालेल्या अहिल्यानगरमध्ये ते येत आहेत आज रात्री चार तारखेला मुक्कामाला येऊन शिर्डी येथील त्यांचं आगमन होणार आहे राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री आणि जवळपास सहा कॅबिनेट मंत्री या ठिकाणी येत आहेत आणि उद्या हा कार्यक्रम शिर्डीचं साईबाबांचं दर्शन घेऊन कार्यक्रमाला सुरुवात होते एन सी डी सीच्या माध्यमातून माननीय अमित भाईंनी जो सहकार मजबूत केला सहकार कारखानदारी मजबूत केली त्याचा एक भाग म्हणून कारखान्याचं नूतनीकरण आम्ही करण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्याचं उद्घाटन अमित भाईंच्या हस्ते होणार आहे प्रभरा मेडिकलच्या माध्यमातून बांधण्यात आलेला पूर्णकृती पुतुळा पद्मश्रींचा आणि पद्मभूषण यांचा त्याचं अनावरण माननीय अमित भाईंच्या हस्ते होतं आहे तसेच कार्यक्रम झाल्यानंतर या दोन्ही महापुरुषांच्या पुण्याईमुळं आमच्या परिवाराला हे दुसऱ्यांदा भाग्य आमचं आहे की माननीय भाई हे आमच्या घरी स्नेहभोजनासाठी येत आहेत माननीय मुख्यमंत्री महोदय येत आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय येत आहेत तर एक अभूतपूर्व असा कार्यक्रमाचं नियोजन प्रवरा परिवाराच्या वतीने करण्यात आलेलं आहे पूर परिस्थितीची निर्माण झाली आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम राज्य सरकारही करत आहे केंद्र सरकारही करतं आहे पण एक फुल न फुलाची पाकळी म्हणून प्रवरा उद्योग समूहाच्या वतीने एक कोटी रुपयाचा धनादेश आम्ही माननीय मुख्यमंत्री हस्ते मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देणार आहोत मला असं वाटतं की शेवटी सरकार आपली जबाबदारी पार पाडणारच आहे पण एक व्यक्तिगत नात्याने सगळ्याच राजकीय लोकांनी देखील आपली आपली जबाबदारी जर दर आधार दिला तर एक फार मोठा दिलासा शेतकऱ्यांना मिळेल मला असा विश्वास आहे की अमित भाई आल्यानंतर निश्चित त्याच्यावर काहीतरी अजून सकारात्मक निर्णय होईल आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिवाळीपूर्व कसं हे सगळं अनुदान वर्ग होईल यासाठी महायुती सरकार कटिबद्ध आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार इतर जे महाराष्ट्रातील नेते केंद्रामध्ये यापूर्वी राहिले ज्यांनी अनेक पदं भूषवले अनेक मंत्रिपदं भूषवले त्यांनी या सगळे खाजगी कारखाने त्यांनी पाहिले तर त्यांच्याच परिवारात आहेत अमित भाई एकमेव सहकार मंत्री आहेत ज्यांनी हा सहकार विभाग स्थापन केला एन सी डी सीच्या माध्यमातून जवळपास चार हजार कोटी रुपये महाराष्ट्रातल्या कित्येक सहकारी कारखान्यांना स्थिर करण्यासाठी वितरित झालेत तीस हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स केंद्र सरकारने माननीय अमित भाई आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून माफ करण्यात आला तर खरं सहकार टिकवण्याचं काम हे केंद्र सरकार करतं आहे खाजगीकरणाला विरोध नाही पण या खाजगीकरणाच्या स्पर्धेमध्ये सहकार पण टिकेल अशा दृष्टिकोनातून भूमिका माननीय अमित भाईंनी घेतली माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली महायुती सरकारने घेतली आणि म्हणून आम्ही आज या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित कर केलेला आहे मला विश्वास आहे की पावसाची वाईट परिस्थिती असून देखील परवा परिसराच्या सगळ्या परिवारांनी सगळ्या कुटुंबाच्या सदस्यांनी हातभार लावल्यामुळे आम्हा कार्यक्रम आज इथपर्यंत पोचू शकलो आणि एक चांगला कार्यक्रम होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे